महापालिकेलगतच्या 27 गावात ग्रामस्थांची मागणी नसतानाही बिल्डरांशी असलेले हितसंबंध जपण्यासाठी आणि आगरी समाजाचे अस्तित्व नष्ट करण्यासाठी पालिका प्रशासनाकडून रस्ता रुंदीकरणाचा घाट घातला जात असल्याचा खळबळजनक आरोप सर्वपक्षीय युवा मोर्चातर्फे करण्यात आला आहे. यामुळे येत्या 30 जानेवारीला पालिका मुख्यालयावर मोर्चा काढणार असल्याची माहिती सर्वपक्षीय युवा मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांनी दिली. गेल्या काही दिवसापासून महानगरपालिकेकडून कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रातील कल्याण शीळ रोड लगतच्या बांधकामांवर कारवाईचा बडगा उगारला आहे. महापालिका प्रशासनातर्फे प्रचंड पोलीस बंदोबस्तात टाटा पॉवर ते निळजे लोढापर्यंत तोडक कारवाई करण्यात आली होती. मात्र ग्रामस्थांकडून या कारवाईस विरोध करण्यात आला. या कारवाई विरोधात सर्वपक्षीय युवा मोर्चाने आंदोलनात्मक पवित्रा घेतला आहे. बाधित भूमिपुत्रांना कोणत्याही प्रकारची नोटीस न देता किंबहुना मोबदला जाहीर न करता ही कारवाई करण्यात आल्याने ही कारवाई तालिबानी पद्धतीने करण्यात आली असल्याचा आरोप समितीच्या वतीने करण्यात आला आहे. तसेच 27 गावातील 100 वर्षापूर्वीच्या गावठाण हद्दीमधून ग्रामस्थांची मागणी नसतानाही बिल्डरांच्या हितसंबंधांसाठी 24, 30, 45 मीटर रुंदीच्या रस्त्याचे घाट घालून आगरी समाजाचे अस्तित्व नष्ट करण्याचे हे षडयंत्र असल्याचा खळबळजनक आरोप केला जात आहे. काही बिल्डरांनी शेतकऱ्यांना फसवून त्यांच्या जमिनी घेतल्या आहेत. त्यांना रस्ता देण्यासाठी बिल्डर धार्जिण्या लोकप्रतिनिधींच्या आग्रहाखातर महापालिकेने ही कारवाई केल्याचे स्पष्ट केले. तसेच महापालिकेत वर्ग करण्यात आलेल्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना किमान वेतन कायद्यानुसार वेतन देण्यात यावे अशी मागणी केली आहे. तसेच 27 गावांवर होत असलेल्या अन्यायाबाबत राज्य शासनाचे लक्ष वेधण्यासाठी ग्रामस्थांचा हजारोंच्या संख्येने मोर्चा येत्या 30 तारखेला पालिका मुख्यालयावर धडकणार असल्याचे युवा मोर्चाच्या वतीने सांगण्यात आले. दरम्यान जून 2015 मध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिका लगतची 27 गावे महानगरपालिकेत सामील करण्यात आली. मात्र या निर्णयाला संघर्ष समितीसह ग्रामस्थांनी विरोध करत या गावांची स्वतंत्र नगरपालिकेची मागणी केली. याबाबत मुख्यमंत्र्यांनी 7 सप्टेंबरला स्वतंत्र नगरपालिकेची अधिसूचना काढली. मात्र आज हा विषय रेंगाळला आहे. याबाबत नुकत्याच पार पडलेल्या हिवाळी अधिवेशनात आमदारांनी स्वतंत्र नगरपालिकेबाबत निर्णय घेण्याबाबत लक्ष वेधले होते. त्यामुळे स्वतंत्र नगरपालिकेचा निर्णय लवकरात लवकर घ्यावा अशी मागणी समितीच्या वतीने करण्यात आली असल्याची माहिती समितीच्या गजानन पाटील यांनी दिली. यावेळी समितीचे गिरीधर पाटील, प्रेमनाथ पाटील, मुकुंद पाटील आदी सदस्य उपस्थित होते. Bureau report, India TV news.
माझं नाव गजानन पाटील. युवा मोर्चाचे आम्ही सर्व कार्यकर्ते कल्याण डोंबिवली महापालिकेच्या आयुक्तांना भेटायला आलो असताना त्यांचीच भेट झाली नसली तरी अतिरिक्त आयुक्त संजय घरत यांची भेट झाली. बरेच गेल्या महिन्यापासून कल्याण शीळ रस्ता रस्ता रुंदीकरणाच्या नावाखाली जो हुकुमशाही पद्धतीने तोडफोड कारवाई केली, त्याच्या विरोधात आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे. आणि येणाऱ्या 30 जानेवारी 2017 रोजी धडक मोर्चा आम्ही कल्याण डोंबिवली महापालिकेच्या मुख्यालयावर आणणार आहोत. त्यांना असं आम्ही सूचित केलेलं आहे का कुठल्याही प्रकारचे नोटीस न देता, कुठल्याही प्रकारची पूर्व सूचना न देता तुम्ही जी काही तोडफोड कारवाई केली आहे त्याबद्दल 27 गावामध्ये नाराजी पसरलेली आहे. एकतर आम्हाला ही 27 गाव महापालिकेत नसताना आणि शासनाची मानसिकता नाही आहे की 27 गाव महापालिकेत ठेवायची. आणि आता तुर्तास अतिरिक्त आयुक्त संजय घरत साहेब यांनीही सांगितले का आमची इच्छा, महापालिकेची इच्छा नाही की 27 गावं ठेवायची. मग असं असताना जबरदस्ती आमच्या 27 गाव का करता तुम्ही मागणी नसताना? आणि दुसरी गोष्ट, अंतर्गत रस्त्यांची मागणी 30 ते 45 मीटर ग्रामस्थांची मागणी नसताना ही गावठाणामधून रस्ते नेत असताना याला या ग्रामस्थांचा आमचा पूर्ण विरोध आहे. या आणि अशा अनेक विषय घेऊन या भ्रष्ट आणि भ्रष्टाचाराने बरबडलेल्या महापालिकेच्या विरोधात 30 जानेवारी 2017 रोजी धडक मोर्चा आम्ही मुख्यालयावर आणणार आहोत. यामध्ये रायगड जिल्हा असेल, ठाणे जिल्हा असेल, यामध्ये सामाजिक संघटना असतील, यांना घेऊन आम्ही हजारोंच्या संख्येने मुख्यालय धडकणार आहोत. याची सूचना देण्यासाठी आम्ही महापालिका.